स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आपले मित्र बसले तिथं सध्या. आज गावातच काम चालू आहे.
हाय करा ना.
बसू दे बाबाला, बसू दे.
हा.
असं करा.
बाबा दिसतेत ना?
हा.
हा.
काय चालू आहे बाबा?
आणि बस खात
बरं आहे का?
हा.
आराम बसतो.
बर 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 बर. तुमचा व्हिडिओ बनवून राहिला तुमचा बी.
हा.
हे आम्ही बसलो मित्र मित्र पहा इथं आज काम चालू आहे गावामध्ये. हे आता हे बांधकामाच्या प्लेटा सेंटरिंग मटेरियल भरायचं आहे, तर ते ट्रॅक्टरचं डिझेल संपलं तर सध्या बसलो तिथं निवांत. हे बाबा बसले होते, म्हणा चला बाबाला गप्पा करू थोड्याफार.
जरांगेचे भाषण लाव.
<laughs> बाबाला जरांगे पाटलाचं भाषण ऐकायचं आहे.
ते भाषण लय पटत,
हा.
हा हा हा, म्हणलं एक सध्या एक व्हिडिओ बनवू आपण.
कडीचोट भाषण.
हा,
बरं, बाबाला विचारा ना, म्हणा 2 मिनिटं. जरांगे पाटील जर भाषण आपलं आरक्षण घेऊन आले तर तुम्ही काय करता मग?
सांगा बाबा, सांगा, बोला काय म्हणते ते.
काय मला नाही लक्षात नाही बसलं.
<laughs> बाबा आता तुमच्यासारखे तुमच्या वयाचे म्हातारे आता पटकेवाले जास्त दिसत नाही आपल्या इकडे.
नाही नाही,
पटकेवाले लय मात्र कमी झाले बाबा.
हा.
हजारात एखादा
हा.
हा,
हजारात एखादा.
आपल्या गावामध्ये फक्त दोनच माणसं.
नाही तर पहिले हा पटकेवाले.
कुंभार मी बस.
हा, बस तेवढेच.
नाही, ते मी आता कधी म्हणजे टोपी घालतो.
नाही नाही नाही, कुंभार नाही घालत टोपी.
नाही तर पहिले जास्त करून पटकेच बांधायचे लोक, आता टोप्या घालतात आता जास्त.
बोडखेच झाले आता,
हा, थोडेफार आहेत जुने वयस्कर माणसं, ते घालतात टोप्या घालतात काही.
हा.
टोप्या थोड्या राहिले, बोडखे जास्त झाले.
हा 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 हा.
टोपी म्हणलं की लाज वाटते ती आता बी.
हा, आता बोडखेच.
आता आमच्यासारखी पिढी तर घालतच नाही काय, बोडखेच आहेत आज.
हा,
तुमचा काळ कसा होता बाबा?
आमचा काळ चांगला होता.
चांगला होता का?
मग आता जरांगेचा कसा होईल ते हो बाबा, ते एक चांगला झाला म्हणजे बस झालं.
हा, ते बी आहे. हा, कामधंदे काय होते बाबा तुमच्या टायमाला?
हा,
कामधंदे काय काय राहायचे?
मग काय शेतीची धंद्याला उठ.
हो का, कामधंदे होते भरपूर, शेतीचेच असते सगळे.
हा, माणसंच मिळत नव्हते, उलटे कमी पडत.
हा
आता माणसं शिल्कन झाल्या, जमीन कमी झाली.
हा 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 हा.
एकाकडं तर एकाकडेच झाली सगळी.
हा
कामधंदे राहिले नाही पहिल्यासारखे बाबा, आहे ना?
नाही नाही,
खाणं पिणं गावरान राहायचं पहिलं.
अगदी जिथं तिथं.
आता सगळं हायब्रिड झालंय, पहिल्यासारखं बाजऱ्या नाही, ज्वाऱ्या नाही.
आता हायब्रेड खाय बस झेंडळ.
हा हा. <laughs>
गेली ना शाळू गेली.
हा.
बसली जाऊन ठेवते.
हो, आता ज्वारी दिसत नाही आणि बाजऱ्या नाही दिसत आता.
कोणच्याच नाही.
हा.
हरभरे दिसत नाही.
इकडे घ्या जरा.
का का करडी दिसत नाही, सगळ्याच येते ना.
आता भाषण लावा कडक आपलं ऐकायला.
बरं बरं, चालतंय, भाषण लावतो. ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असं सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.